गव्हाच्या पिठाची धिरडी पौष महिन्यामध्ये बरेच वेळेस बनवली जाते किंवा संक्रांतच्या आदल्या दिवशी, भोगीच्या दिवशी किंवा संक्रांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही धिरडी बनवली जाते. तर गव्हाच्या पिठाची धिरडी लोखंडाच्या ताव्यावर अगदी न चिकटता न तुटता परफेक्ट पद्धतीने ही धिरडी बनवली जाणार आहे. तुम्ही सुरुवातीला जरी बनवली तरी बिनधास्त होऊन बनवा, बिलकुल मेजरमेंट हे चुकणार नाही आणि धिरडी तुटणार सुद्धा नाही. त्यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. त्यासोबत तेवढीच झटपट चवीला मस्त चटणीसुद्धा बनणार आहे. तर सर्वात प्रथम मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या, एक गाठी सोललेला लसण, जर घरामध्ये लसणाची पात असेल तर ती सुद्धा थोडीशी टाका, त्यामुळे चवही मस्त येईल. एक चमचा जिरं, अर्धा चमच हळदी पावडर आणि थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता त्यानंतर एक वाटी किंवा एक मोठी वाटी काहीही मेजरमेंटसाठी घ्या. तर एक मोठी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं, जास्त टच्च भरून घेतलं नाही, तर एवढं गव्हाचं पीठ. आता त्याच वाटीने दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. आता पाणीसुद्धा जास्त टच्च भरून घेतलं नाही, थोडंसं कमी घेतलेलं आहे. तर एक वाटी गव्हाचं पीठ टच्च भरून असेल त्यासाठी दोन वाटी पाणी हे परफेक्ट याचं मेजरमेंट आहे. तर छान हे फिरून घ्यायचं. एका मिनिटापेक्षाही कमी वेळ लागतो हे बॅटर धिरड्याचं बनवण्यासाठी. तर या ठिकाणी हे बॅटर तयार आहे. अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे. आता या ठिकाणी मिक्सरच्या भांड्याला विसळून सुद्धा मी पाणी टाकणार नाही. एक वाटी गव्हाच्या पिठासाठी दोन वाट्या पाणी हे परफेक्ट याचं मेजरमेंट आहे. त्यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबिरी आणि चवीनुसार एवढं मीठ टाकून घेतलं. आता हे सर्व टाकल्यानंतर छान असं मिक्स करायचं आहे. आता मिक्सरमध्ये केल्यामुळे बॅटर तर झटपट होते, पण त्यामध्ये गुठळीसुद्धा होत नाही. छान असं एकजीव असं हे बॅटर होते, जास्त वेळ आणि मेहनतसुद्धा लागत नाही. तर या ठिकाणी हे धिरड्याचं बॅटर परफेक्ट असं तयार आहे. आता लोखंडाच्या ताव्यावर बनणार आहे. तर तावा गरम झाल्यानंतर त्याला तेल लावून घ्यायचं. त्यानंतर पाण्याचा शिडकावा मारायचा आणि रुमालाने पुसून घ्यायचं. त्यानंतर एक पळी किंवा थोडंसं जास्त बॅटर टाकायचं आहे. हे पहा, एवढं मी बॅटर टाकलं. आता हे करत असताना गॅसची फ्लेम मोठीच आहे. आता धिरडी छान अशी पसरायची आहे वाटीच्या साहाय्याने. हे पहा अशा पद्धतीने. आता हे केल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची. आता सरफेस पाहू शकता, वरची हलकी हलकी सुकत आहे. त्यानंतर यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं.
आता पूर्ण सरफेस सुकल्यानंतर हाताला बिलकुल चिटकत नाही तेव्हा आपण हे अलगद त्याच्या कड्या अशा काढून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने. या या ठिकाणी गॅसची फ्लेम आता थोडीशी वाढवलेली आहे आणि हलक्या हाताने सराटा आतमध्ये घालून हे उलथून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. आता खालूनही थोडा वेळ होऊ द्यायचं आणि खालून झाल्यानंतर अलगद हे धिरडं काढून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व धिरडी बनवणार आहेत. आता प्रत्येक धिरडीच्या वेळेस तेल लावायचं. तेल लावल्यानंतर त्यावर पाणी का टाकायचं, तर तेल लावल्यानंतर जर आपण धिरडीचं बॅटर टाकलं तर ते धिरडीचं बॅटर असं छान असं पसरल्या जाणार नाही, ते वाटीला चिटकेल, ताव्याला हे चिटकणार नाही. त्यासाठी तेल टाकल्यानंतर पाणी हे जरूर टाका आणि रुमालाने पुसून घ्या. त्यामुळे धिरडीसुद्धा अलगद अशी निघते, ताव्याला चिटकतसुद्धा नाही. आणि सुकल्यानंतर त्यावर तेल टाकलेलं आहे. आता नॉनस्टिकच्या ताव्यावर तर तेल लावण्याचीही गरज नाही, धिरडीही धिरडी डोसा काहीही निघते. पण लोखंडाच्या ताव्यावर करताना प्रत्येक वेळेस आपल्याला तेल, पाणी आणि रुमालाने पुसून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली धिरडी एक सुद्धा ताव्याला चिटकणारही नाही आणि अलगद अशी निघेल. हे पहा अशाच पद्धतीने मी सगळी धिरडीही बनवून घेणार आहे. आता या ठिकाणी तावा खूपच गरम झाला असेल तर गॅसची फ्लेम मधात बारीकसुद्धा करा आणि थोडा थंड झाला तर गॅसची फ्लेम थोडीशी वाढवासुद्धा. आणि कितीही पातळ धिरडी बनवली तरी बिलकुल ताव्याला चिकटणार नाही. हे पहा सुकल्यानंतर थोडंसं तेल टाकलं. आता या ठिकाणी तेल नाही टाकलं तरीही चालेल, पण तेलामुळे थोडेसे अजून खमंग लागतील त्यासाठी मी थोडंसं तेल हे टाकलेलं आहे. आणि खूप हलक्या हाताने ही धिरडी उलथून घ्यायची आहे. बॅटर तर खूप झटपट होते, धिरडीसुद्धा खूप पटापट ही जमते तर जर तुटली नाही तर. आता त्याच ताव्यावर त्यासोबतची चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये एक गाठी लसण टाकला. लसण फक्त मोकळा केला, सोलून हा टाकायचा नाही. आणि मूठभर शेंगदाणे टाकले आणि हे भाजून घ्यायचे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये तीळ टाकलेले आहेत. आता तावा गरम आहे, तीळ हे तडतड करत उडतील, त्यासाठी त्यावर थोडंसं झाकण ठेवायचं, म्हणजे तीळ हे उडणार नाहीत. आता भाजल्यानंतर एका ताटामध्ये आपण काढून घ्यायचं आणि छान असं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता त्यानंतर लाल तिखट चवीनुसार, चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं टाकून हे छान असं फिरून घ्यायचं. हे पहा एकदम चिकट अशी चटणी होत नाही, तर छान अशी मोकळी ही तिळाची चटणी बनवून तयार होते. आणि धिरडीसुद्धा पहा एकदम मऊ लुसलुशीत अशी ही धिरडी बनवून तयार झालेली आहे.
दिसायलाही खूप मस्त दिसत आहे आणि तेवढ्याच येणं चवीला सुद्धाही खूप मस्त लागणार आहे. सगळी धिरडीही बनवून झाली, त्यासोबत दही, ही चटणी किंवा अजून कोणची भाजी द्यायची तेही तुम्ही देऊ शकता. आता ही धिरडी बनवायची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा. आणि चवीला खूप मस्त, बनवायला खूप सोपी अशी ही धिरडी झालेली आहे.